तर मस्त अशी तयार झालेली काढून घे आंबोळी. तर मस्त अशी तयार आहे आपली कोकणी पद्धतीची आंबोळी आणि मस्त अशी नारळाची चटणी. बघू शकता किती मस्त अशी सॉफ्ट बनलेली आहे, एकदम जाळीदार. वा क्या बात आहे, काय सुरेख कलर आहे. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा मराठी या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवलेली आहे कोकणी पद्धतीची आंबोळी. मस्त अशी जाळीदार मौसूद बनलेली आहे, बघू शकता, आणि खूप छान लागते टेस्ट. तर आंबोळी काय मस्त जाळीदार बनली. डोसा घावन यापेक्षा वेगळी टेस्ट लागते, खूप छान टेस्ट लागते. तर नाश्त्यासाठी मस्त अशी आंबोळी खूप छान बनते. तर तुम्हालाही आवडेल तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. कोकणी पद्धतीची आंबोळी खूप छान बनते. तर त्यासाठी घेतलेले आहेत हे तीन कप तांदूळ, एक कप हरभरा डाळ, पाऊण कप उडदाची डाळ आणि हे अर्धा चमचा मेथी दाणे. तर आता आपल्याला हे भिजत ठेवायचे तीन चार तासासाठी. तर आता आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचे, त्यामध्येच ही हरभरा डाळ घालायची आणि ही उडदाची डाळ त्यामध्ये घालायचे मेथीदाणा आणि हे तीन चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे. तर आता तीन चार वेळा छान धुतलेली आहे, हे तांदूळ वगैरे धुवून घेतलेत. त्यामध्ये आता भरपूर पाणी घालून आपल्याला चार तासासाठी भिजत ठेवायचे. आपण छान आंबवून अशी बनवणार बनवणार आहोत. इन्स्टंटसुद्धा बनवता येते. तर आता आंबोळीचं हे तांदूळ वगैरे भिजत घालून चार तास झालेले आहेत. आपल्याला ह्याचं आता पीठ बनवून घ्यायचं आहे.
तर ह्यामध्ये पाणी घालायचं लगेच थोडं. ह्याला आपल्याला आता मिक्सी जारमध्ये बारीक करून घ्यायचे. तर हे असं रवाळच काढून घ्यायचं आपल्याला, फाईन बारीक नाही करायचं. तर ह्याला काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पीठ बनवून घ्यायचे. तर आता हे पीठ आपलं काढून झालेलं आहे. ह्याला थोडं फेटून घ्यायचे एक मिनिटभर. हे छान फर्मेंट होईल सकाळपर्यंत. तर छान मिक्स करून झाले. त्याला सकाळपर्यंत आपल्याला ठेवायचे. हे पीठ बघूया, आता बघू शकता मस्त फर्मेंट झाले. आपण बिना फर्मेंट करता सुद्धा बनवू शकतो, पण ही अशी छान आंबूस लागते. तर त्यामध्ये घालायचे एक चमचा मीठ, थोडं पाणी घालायचे. आंबोळीचं पीठ थोडं पातळच असते, जास्त पण पातळ नाही करायचं. घावण्यापेक्षा थोडीशी जाड असते आंबोळी. थोडं पाणी घालायचं.
तर हे झालेलं आहे पीठ व्यवस्थित. जर जाड वाटले तर आपण अजून पाणी वापरू शकतो यामध्ये, म्हणजे अशी पातळ पडली पाहिजे. तर हे नारळ घेतलेलं आहे आणि हे डाळवं घेतलं आहे तीन चमचे, आल्याचा तुकडा घेतला आहे एक इंच आलं, हे पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्ध लिंबू, हे पाच हिरवी मिरची तुकडे करून घेतली आणि चवीनुसार मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ आहे. तर लिंबामुळे एकदम मस्त लागते आपली चटणी, किंवा दहीसुद्धा वापरू शकता, दह्यामुळे सुद्धा खूप छान लागते. आलं, लसूण, मिरची आणि ही कोथिंबीर आणि कढीपत्ता घालायचा आहे. आपण फोडणी प्लेन देणार आहोत त्यामुळे कढीपत्ता यामध्येच. तर एक वेळा फिरून घ्यायचं आहे आणि मग नंतर पाणी घालायचं आहे. एक वेळा फिरून घेतलं आहे, आता लिंबाचा रस घालायचा आहे, पाणी घालायचे. तयार आहे आपली नारळाची मस्त अशी चटणी. सुरेख कलर आलेला आहे. तर तडक्यासाठी तेल तापून घेतले, त्यामध्ये मोहरी घालायची. तयार झाली आपली आंबोळी बरोबरची नारळाची अशी मस्त चटणी. आता आंबोळी बनवायला घेऊ. तर आंबोळीला तेल लावण्यासाठी असा कांदा कांदा वापरायचा आहे आपल्याला. कांद्यानेच तेल लावतात. तर त्यामध्ये असे सुरी घेतली बसून मागच्या बाजूला कांद्याला. तर तवा छान तापलेला आहे आपल्याला.
आणि असं कडेने सोडीत घ्यायचे. आणि आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे वरची साईड छान वाफवली जाते. आता फ्लेम फुल करायची आणि तीन चार मिनिटासाठी असं झाकून ठेवायचे आपल्याला.
कांद्याने तेल लावल्यानंतर फुल फ्लेमवरती आपल्याला आंबोळी सोडायची, म्हणजे एकदम कडकडीत तवा असेल तर लगेचच्या लगेच छान अशी जाळी पडते.
मस्त जाळी पडली. तीन मिनिट चार मिनिट झालेत, आता आपण पलटून घ्यायचे. वाह, मस्त झाले. त्यासाठी अशीच ठेवायची. जर आपल्याला अशी कुरकुरीत नसेल हवी तर एकाच साईडने आपल्याला फक्त भाजून घ्यायची, पलटायची नाही. तर आता छान झालेली आपली आंबोळी बघू शकता, मस्त अशी. क्या बात. अशाच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायच्यात. आणि तुम्हाला जर पिवळा कलर हवा असेल अजून तर थोडीशी हळद वापरायची, आंबोळी पिवळी असते. मस्त अशी कडेने सोडत घ्यायची आणि तीन चार मिनिटासाठी झाकून ठेवायची. सर्व साईडने मोकळी करून घ्यायची कडेने.
आणि आता एक मिनिटभरच ठेवायची आपल्याला ह्या साईडने. तर मस्त अशी तयार झालेली काढून घ्यायची. आहा, काय सुरेख कलर आलेला आहे बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व आंबोळी बनवून घ्यायचे. तर ही कोकणी पद्धतीची आंबोळी तयार आहे. तर मस्त अशी जाळीदार मऊसूद बनलेली आहे. जर तुम्हाला अशी थोडीशी क्रिस्पी हवी असेल तर थोडं पीठ पातळ करायचं आणि पातळ पीठ तव्यावरती टाकायचं, मग क्रिस्पी पण होते. तर अशा पद्धतीने मऊसूद आंबोळी कोकणी पद्धतीची आपली तयार झालेली आहे आणि खूप टेस्टी लागतात ह्या आंबोळी. तर एकदा नक्की बनवून पहा आणि कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. परफेक्ट रेसिपी आहे, अशाच पद्धतीने बनवतात कोकणी आंबोळी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.